आपल्या घरात कोणते ना कोणती भूतबाधा, करणी बाधा, काहीतरी अशी गोष्ट असते जी ज्यामुळे आपल्याला भीती वाटते, आपलं मन घाबरतं आणि आपल्यासोबत वाईट होत असतं सारखं. तर हे समजावं की आपल्या घरात कोणीतरी करणी बाधा, भूतबाधा केलेली आहे आणि त्यासाठी आपण कितीही तां तांत्रिक केले, मांत्रिक केले तरीही काही आपल्याला उपयोग पडत नाही, फरक पडत नाही, काही आपल्याला गुण येत नाही. तेव्हा फक्त एकच उपाय दिसतो आपल्यासमोर, ते आपल्याला पूर्वजांनीही सांगितलं आहे आणि आपल्या संत महात्म्यानेही आपल्याला सांगितलं आहे. पण आजकालच्या या तरुण पिढींना अंधश्रद्धा वाटते, त्यांना वाटतं की कसली भूतबाधा आणि कसलं करणी बाधा वगैरे, त्यांना हे सगळं खोटं वाटतं. पण नक्की तसंच असतं. अंधश्रद्धा ही मुळात नाहीच आहे. पण आपल्या घरात जर आपल्याला सतत पौर्णिमेला, अमावस्याला जर आपल्याला त्रास होत असेल, घरात भांडणं, वादविवाद किंवा पैसा टिकणं, पैसा आला तरी तो टिकत नाही आपल्या घरात, एक दिवससुद्धा पैसा राहत नाही आपल्या घरात, आपलं मन कशात लागत नाही, आपलं आरोग्य सारखं बिघडतं, तर न नक्की समजावं की आपल्यावरती करणी बाधा झालेली आहे. आपलं सगळं चांगलं चालू असताना आपल्याला अचानक एक दिवस असं सगळ्यांसोबत घडत असतं. सगळ्यांना ही ही वेळ येते, सगळ्यांसोबत हे असं घडत असतं की आपलं सगळं म्हणजे बंद पडलं आहे, सगळं आपले इन्कम सोर्स आहे जो बंद पडलेला आहे, सगळं काही आपलं बिघडलेलं आहे. हे सगळ्यांना कुठेतरी जाणवत असतं आणि त्याच्यासाठीच आज मी तुम्हाला प्रभावी उपाय सांगणार आहे. नमस्कार, मी प्रिया, Priya Swami Anubhav या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत करत आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साध शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. अलख निरंजन ओम नमो आदेश. हे आपण मंत्र ऐकले ना की असं कसं भरभरून येतं आपल्याला. ओम नमो आदेश. ताई तुम्ही म्हणसाल की हा मंत्र कसं काय म्हणताय तुम्ही, तर त्याविषयी आज मी तुम्हाला सांगणार आहे. हा व्हिडिओ जराही स्किप न करता पूर्ण बघा. तुमच्या घरातली करणी बाधा जर तुम्हाला कुठल्या तांत्रिकाकडे मांत्रिकाकडे न न जाता आपल्या घरातच सोप्या पद्धतीने तुम्हाला जर घालवायची असेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. नवनाथ म्हणजे कोण? नवनाथांचा इतिहास काहींना माहीत असेल तर काहींना माहिती नसेल. तर नवनाथ म्हणजे कोण? तर नवनाथ म्हणजे नऊ नारायण, जे जे देव सगळ्या नवनाथांना घाबरतात ते असे नवनाथ. जे नवनारायण आहेत त्यांना सगळे अख्खे ते कोटी देव घाबर घाबरतात, असे ते भूत बाधा ह्या सगळ्या गोष्टी त्यांना घाबरतात, ते म्हणजे नवनाथ. सगळ्यांना माहिती की आपण shravan महिना आला की काहींच्या घरी नवनाथाचं पारायण सुरू करतात. सगळ्यांना हा हे माहिती आहे, सगळ्यांनी कुठेतरी ऐकलं असेल की shravan महिना आला की नवनाथाचं पारायण करायचं असतं. तर आपणही नवनाथाचं पारायण करूया. ज्या घरात आपली करणी बाधा, भूतबाधा असेल ती सगळी काही नष्ट होईल. मांत्रिकाकडेही जाण्याची आपल्याला गरज राहणार नाही. ह्या दिव्य अशा नवनाथ पारायणाने वर्षभर अखंड आपले आपले संरक्षण होईल. आपल्या घरात कोणतीच बाधा येणार नाही.
ह्या अशा नवनाथ पारायणाने. तर नवनाथ पारायण कसे करावे, कुणी करावे आणि का करावे? आता तुम्ही म्हणसाल की ताई, ह्याचे नियम खूप कडक असतात नवनाथ पारायणाचे आणि स्त्रियांनीही वाचू नये, पण तसं नाही. हे स्त्रियांनीही वाचू शकता नवनाथ पारायण आणि पुरुषांनीही वाचू शकता. नियम असे कडक काही नाही. नऊ दिवस फक्त तुम्ही ब्रह्मचर्याचं पालन करा. शा shravan महिन्यात तर आपण नॉनव्हेज खात नाही, पण काही घरात नॉनव्हेज खातात तर ते वर्ज्य करा, ते खाऊ नका नॉनव्हेज. आणि पहिल्या दिवशी संकल्प करा की हे नवनाथा, हे नवनारायणा, की माझं माझ्या ज्या काही अडचणी आहेत त्या नष्ट होऊ दे, संपू दे, मी त्या निमित्त तुझं पारायण करतो आणि वर्षभर अखंड माझं माझं माझ्या कुटुंबाचं, माझ्या घराचं संरक्षण कर. हा असा पहिल्या दिवशी संकल्प करावा. पूर्वी shravan महिना आला की घर सगळ्यांच्या घरी घरोघरी नवनाथाचं पारायण व्हायचं, पण आजकाल ही ही गोष्ट खूप विरळ होत चालली आहे. नवनाथाचं पारायण क कवचितच कुठल्या तरी घरी होत चाललं आहे आणि त्यामुळे असली ही बाधा, भूतबाधा, करणीबाधा ही जास्त वाढलेली आहे. आणि तो योग जुळून आलेला आहे यावर्षी. shravan महिना सुरू आहे आणि shravan महिना म्हटलं की भक्तीचा महापर्व असतो shravan महिना. नवनाथ भक्तिसार हा ग्रंथ नवनाथांच्या अवतारात महत्त्वपूर्ण मानला जातो आणि त्याचं पारायण केलं ना आपल्या घरात shravan महिन्यात तर अनेक पटीने आपल्याला पुण्य मिळतं. नवनाथ भक्तिसारमध्ये प्रत्येक अध्याय काही ना काहीतरी सांगून जातो आपल्याला आणि ह्या कुठे ना कुठेतरी हे ह्याचं मार्गदर्शन आपल्याला आयुष्यात खरंच खूप उपयोगी पडतं. नवनाथ म्हणजे श्री दत्त गुरूंचे नऊ अवतार. ह्याच्यामध्ये गोरक्षनाथ, कानिफनाथ, मच्छिंद्रनाथ, गहिनीनाथ, जालंधरनाथ, नवनाथ, गहिनीनाथ, कानिफनाथ आणि रेवणनाथ यांचे चरित्रच म्हणजे नवनाथ भक्तिसार होय. नवनाथ भक्तिसाराचे पारायण कसे करावे? सकाळी आंघोळ करून स्वच्छ वस्त्र घाला. आपल्या देवघरासमोर किंवा शांत जागी नवनाथांचा, दत्त महाराजांचा मूर्ती किंवा फोटो ठेवा. नवनाथांच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर किंवा दत्त महाराजांच्या मूर्तीसमोर, फोटोसमोर दिवा, अगरबत्ती, धूप दीप लावा. त्यानंतर त्यांना नैवेद्य दाखवा. नंतर ठराविक अध्याय वाचा. जर समजा तुम्ही सात दिवसाचं पारायण करणार असाल तर पहिल्या दिवशी पाच सहा अध्याय वाचा, नंतर दुसऱ्या दिवशी पाच सहा अध्याय वाचा. नवनाथ भक्तिसार या ग्रंथात चाळीस अध्याय आहेत पूर्ण. वाचन करताना मन एकाग्र ठेवा. भक्तिभावनाने भावाने आणि श्रद्धायुक्त नवनाथाचे पारायण करा, पठण करा, त्या अध्यायांचं पठण करा. अध्यायांचं पठण झाल्यानंतर ओम श्री नवनाथाय नमः या मंत्राचा एक माळ जप करा.
आता तुम्ही म्हणसाल की श्रावणातच नवनाथाचं पारायण का करावे, इतर महिन्यात केलं तर चालणार नाही का पारायण हे नवनाथाचं? तर shravan महिन्यात हाच का? तर shravan महिन्यात आध्यात्मिक ऊर्जा ही खूप खूप प्रबळ असते. या काळात पारायण केलेलं अतिशय उत्तम आणि फलदायी मानलं जातं. आपल्या ज्या काही अडचणी आहेत त्या दूर होतात, मानसिक शांती मिळते, समाधान मिळतं ह्या shravan महिन्यात नवनाथाचं पारायण केल्यावरती. आता तुम्ही म्हणसाल की ह्याचे फायदे काय आहेत, का वाचावं आम्ही हे? मान प्रत्येक माणूस हा फायदा असेल तरच त्याची उपासना करतो किंवा सेवा करत असतो. देवांचंही आपण करायचं म्हटलं तर ते फायदा बघूनच आपण सेवा करत असतो, उपासना करत असतो. पण एक गोष्ट नक्की की आपण गुरूंची सेवा करताना कोणताही त्यातमध्ये फायदा बघायचा नसतो. गुरूंचा हात आपल्या डोक्यात असेल तर ते सग तो सगळ्यात मोठा फायदा असेल आपल्यासाठी. गुरूंचा हात हा नेहमी आपल्या डोक्यावरती असावा, हे चमत्कार आपल्यासाठी महत्त्वपूर्ण आहे. तरीही आपल्या घरात shravan महिन्यात नवनाथ भक्तिसारा सारा या ग्रंथाचे पारायण केल्यावरती अनेक पटीने आपल्याला फायदे होतात. त्याच्यामध्ये घरात सकारात्मकता वाढते, आरोग्य सुधारते आणि आपल्यावर भयानक खूप संकट असेल तर त्या संकटापासून आपल्याला मुक्ती मिळते, त्या संकटातनं आपल्याला मार्ग मिळतो. आणि नवनाथ महाराज, datt Maharaj आपलं सगळीकडे सर्वत्र रक्षण करतात, हीच मोठी गोष्ट आपल्यासाठी आहे. या श्रावणात नाथांची कृपा मिळवण्यासाठी हे नक्कीच नवनाथ भक्तिसार हा ग्रंथ वाचावा, ह्याचं पारायण करावं, पठण करावं आणि आपल्या इच्छित मनोकामना पूर्ण करून घ्याव्या आणि नाथांची कृपा अखंड आपल्यावरती राहावी अशी कृपा करावी, त्यांच्याकडे हे मागणं मागावं. नवनाथांकडे एकच प्रार्थना करावी की तुमचा हात माझ्या डोक्यावरती असू द्या, हीच प्रार्थना करा. कायम तुमचं रक्षण होईल, काय कायम तुमच्यासोबत नवनाथ महाराज असतील स्वतः. जे देव स्वतः नवनाथ महाराजांना घाबरतात ते नवनाथ तुमच्यासोबत असतील, तुमचं कधीच कुठे वाईट होणार नाही, तुमचं संरक्षण होईल आणि तुम्हाला जे काही इच्छित कार्य असतील ते सगळे पूर्ण होतील. तर हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कळवा. श्री स्वामी समर्थ. आणि हो, तुम्हाला कोणत्या ग्रंथाविषयी, कोणत्या पुस्तकाविषयी माहिती हवी असेल किंवा धार्मिक माहिती हवी असेल तर मला नक्की कमेंट करू सांगा. आणि हा व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आणि बोला अलख निरंजन, ओम नमो आदेश नवनाथाय नमः. आणि या श्रा shravan महिन्यात, या पवित्र महिन्यात नवनाथ भक्तिसाराचं पारायण नक्कीच करा आणि अनुभव घ्या.